या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. विक्रम ठाकरे मित्रपरिवारद्वारे संत्रा लिलाव मंडी, कृषी उत्पन्न बाजार समिती, वरुड येथे विक्रम ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नागरी सत्कार व स्नेहमिलन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत मिळवलेल्या विजयाबद्दल खासदार बळवंत वानखडे व खासदार अमर काळे यांचा विक्रम ठाकरे मित्रपरिवारतर्फे सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री डॉक्टर सुनील देशमुख व माजी आमदार नरेशचंद्र ठाकरे प्रामुख्याने उपस्थित होते. महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक येत्या ऑक्टोबर महिन्याच्या आसपास होऊ घातली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघातून अमर काळे यांच्या विजयानंतर आगामी विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी विक्रम ठाकरे मित्रपरिवाराने आतापासूनच कंबर कसली आहे. आजच्या कार्यक्रमाला गर्दी पाहता सगळीकडून एकच आवाज ऐकू येत होता, विक्रम भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. यावेळी अमरावती लोकसभा मतदारसंघाचे खासदार बळवंत वानखडे काय म्हणाले पहा.
संत्रानगरीमध्ये नवनिर्वाचित खासदार विक्रमभाऊ ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त बळवंतभाऊ वानखडे यांचं आगमन झालं. आज विक्रम भाऊच्या वतीने सर आज तुमचा सत्कार झाला, काय सांगू शकाल?
विक्रम भाऊ ठाकरे, माजी जिल्हा पंचायत समिती सभापती यांच्या वाढदिवसाचा हा आज कार्यक्रम होता. त्यांच्या मित्रपरिवाराने ठेवला. तो वाढदिवस अतिशय उत्साहात आज साजरा होताना मी पाहतो. निश्चितच या निमित्तानं त्यांची जी काही चाहते आहेत ते काही राजकीय आकांक्षा त्यांच्या भावी जीवनासाठी किंवा इतर काही ज्या बाबी आता त्यांनी हा मुख्य कार्यक्रम घेतला त्याबद्दल मी आदरणीय विक्रमदादांना शुभेच्छा देतो.
भाऊ विक्रम भाऊ मोर्शी मतदारसंघामध्ये आमदारकीसाठी त्यांचे प्रयत्न आहेत, तर तुम्ही त्यांच्या पाठीशी आहेत का सर?
निश्चितच पक्षाकडे मागणी करतील ते. आम्ही पक्षातच आहोत. पक्ष जो निर्णय घेईल त्याच्यासोबत राहू. वैयक्तिकही आम्ही विक्रमदादाच्या सोबत राहू. काही काय हे.